सर्वांना नमस्कार, कृष्णाज टॉक्समध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मूलभूत हक्क कोणते तेही पाय पाहिले होते आणि मूलभूत हक्कापैकी पहिला जो हक्क आहे तो म्हणजे समानतेचा हक्क, तो देखील कलम चौदा ते अठरा आपण पाहिले होते. या व्हिडिओमध्ये आपण दुसरा जो आपला मूलभूत हक्क आपल्याला संविधानानं दिलेला आहे तो हक्क आपण पाहणार आहोत आणि तो आहे स्वातंत्र्याचा हक्क. आणि त्याच्यातलं कलम जे एकोणीस कलम आहे ते कलम आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, हे कलम काय म्हणतं ते आपण समजून घेऊया. स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये कलम एकोणीस सांगतं की आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, सभा घ्यायचं स्वातंत्र्य आहे, संघटन करायचं आपल्याला अधिकार किंवा हक्क आपल्याला दिलेला आहे. त्याच्यानंतर संचार म्हणजे मुक्त संचार आपण कुठेही भारतामध्ये करू शकतो, तोही अधिकार आपल्याला हक्क आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर स्थायिक होण्याचा हक्क, आपण आपल्या देशामध्ये कुठेही स्थायिक होऊ शकतो. त्याच्यानंतर संपत्ती निर्माण करण्याचा अधिकार, ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणी राहत असताना मला उपजीविकेसाठी काय लागत असेल तर त्यासाठी संपत्ती निर्माण करण्याचा अधिकार देखील आपल्याला या स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर व्यापार करण्याचा, आपलं जीवन जगण्यासाठी आपल्याला जो व्यापार करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे तो आपण करू शकतो. हे सात आपल्याला स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये सात गोष्टी देण्यात आलेल्या आहेत. आता आपण एक एक बाब आपण समजून घेऊया. अभिव्यक्ती म्हणजे काय? बोलण्याचा हक्क किंवा स्वातंत्र्य आपल्याला देण्यात आलेलं आहे. आपण याच्यामध्ये बोलू शकतो, आपण आपल्या देशामध्ये कुठलीही गोष्ट बोलू शकतो, हे स्वातंत्र्य आपल्याला देण्यात आलेलं आहे. परंतु बोलत असताना काही गोष्टीच्या मर्यादा सुद्धा आपल्याला घातलेल्या आहेत. बोलत असताना आपण काही बोलू शकत नाही, कुणालाही आपण वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या भाषेमध्ये आपण बोलू शकत नाही. बोलण्याचे सुद्धा काही नियम आहेत, आपण बोलू शकतो, पण बोलताना सुद्धा काही गोष्टीचं आपल्याला तारतम्य राखलं पाहिजे. तर कुठल्या कुठल्या, तर आपल्या बोलण्यामुळे ह्या बाबी या ठिकाणी काही दिले दिलेल्या आहेत. बोलण्यामुळे आपल्याला एकता आणि अखंडतेवरती आपल्या देशाच्या कुठलाही परिणाम होणार नाही, सुरक्षेवरती त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही, कुठल्याही जनतेमध्ये जनतेला त्याचा आपल्या बोलण्यामुळे त्रास होणार नाही, चारित्र्यावरती कुणाच्या आपल्याला बोलता येणार नाही, कोर्टाचा अवमान आपल्याला करता येणार नाही आणि विदेशी संबंध बिघडणार नाहीत असंही आपल्याला बोलता येणार नाही. म्हणजे आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी कुणालाही उठून शिव्या देऊ शकतो, <clears throat> कुणालाही काही बोलू शकतो, हे स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं नाही. पण त्यानंतर आपल्याला अभिव्यक्तीमध्येच आपल्याला मौन राहण्याचं सुद्धा स्वातंत्र्य आहे. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण न बोलता सुद्धा आपण शांतपणे मौन राहून सुद्धा आपण अभिव्यक्त होऊ शकतो. उदाहरणार्थ कोणाची जर जयंती असेल किंवा कोणी जर एक्सपायर झाला असेल मोठी व्यक्ती, एखादा नेता वगैरे, तर त्यावेळेस आपण काय करतो, एक दोन मिनिटाचा आपण मौन पाळतो. म्हणजे आपण काय करतो, अभिव्यक्त होतो त्या व्यक्तीसाठी. म्हणून आपल्याला याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये मौन राहण्याचं सुद्धा, शांत राहण्याचं सुद्धा स्वातंत्र्य आपल्याला देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर अभिव्यक्तीमध्ये मीडिया, म्हणजे मीडियाला देखील स्वातंत्र्य आहे. मीडिया सुद्धा ते त्यांच्या पद्धतीनं एक्सप्रेस होऊ शकतो. मीडिया म्हणजे आपली पत्रकारिता जेवढी आहे तर त्या सगळ्यांना अधिकार आहे बोलण्याचा, अभिव्यक्त होण्याचा, म्हणून मीडियाला सुद्धा तो अधिकार दिलेला आहे. परंतु ह्या गोष्टीची त्यांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. म्हणजे एकता, देशाच्या एकता आणि अखंडतेवरती त्याचा कुठलाही परिणाम नाही झाला पाहिजे. सुरक्षा, देशाच्या सुरक्षतेवरती किंवा व्यक्तीच्या कुठल्याही सुरक्षतेवरती त्याचा परिणाम नाही झाला पाहिजे. जनतेला त्याचा त्रास नाही झाला पाहिजे. चारित्र्यावरती कुणाचे शिंतोडे उडाले नाही पाहिजेत. कोर्टाचा अवमान नाही झाला पाहिजे. विदेशी संबंध बिघडले नाही पाहिजे. ह्या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये राहून मीडिया अभिव्यक्त होऊ शकते. बघा, अभिव्यक्तीमध्ये आपण पुतळा हा एक शब्द घेतलेला. पुतळा म्हणजे काय, आपल्याला बघा एखाद्या व्यक्तीचा निषेध करायचा आहे तर व्यक्तीचा निषेध करताना आपण बऱ्याच ठिकाणी बघ-, बघतो, बरेच आंदोलन आपण बघतो, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचे पुतळे जाळले जातात. एखाद्या व्यक्तीनं चुकीचं जर वर्तन केलेलं असेल, चुकीचं जर बोलणं केलेलं असेल एखाद्या नेत्यानं, त्याचा जर निषेध करायचा असेल तर आपण पुतळा जाळू शकतो. हे त्याच्यामध्ये आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये देण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्याला असं नाही की आपण त्या व्यक्तीला आपण जाळत नाहीत, आपण काय करतो, आपल्याला आपण त्या पुतळ्याला जाळून त्या व्यक्तीचा आपण काय करतो, निषेध करतो. म्हणून हे देखील आपल्याला अभिव्यक्तीमध्ये आपल्याला हे स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा भाग आहे याच्यामध्ये झेंडा. झेंडा म्हणजे काय, समजा आपण भारतानं क्रिकेट मॅच जिंकली तर आपण काय करतो, झेंडा आपण आपला देशाचा फडकवतो. म्हणजे आपल्या आनंदाच्या वेळी आपण आपल्याला देशाच्या अभिमानाच्या वेळी आपल्याला आपला झेंडा, भारतीय झेंडा आपल्याला फडकता येतो. म्हणून हे देखील आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये आपल्याला देण्यात आलेला आहे. पुढचा मुद्दा एक ह्याच्यामध्ये घेतलेला आहे तो म्हणजे आर टी आयचा. आर टी आय म्हणजे काय, राईट टू इन्फॉर्मेशन, ज्याला आपण माहितीचा अधिकार म्हणतो. माहितीचा अधिकार काय सांगतो की प्रश्न विचारायचा. मी काय करतोय, समोरच्या अधिकाऱ्याला किंवा नेत्याला त्या माहितीच्या अधिकारामार्फत काय करतो, प्रश्न विचारतो.
आणि प्रश्न विचारून त्याचं उत्तर घेतोय. मला जी माहिती पाहिजे त्याच्याबद्दल प्रश्न विचारतोय आणि त्याची माहिती घेतोय. आणि म्हणून आर टी आय देखील काय होतं, ह्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये तो सुद्धा भाग येतो, कारण तो प्रश्न विचारण्याचाच भाग आहे. म्हणून अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये आपल्याला बोलता येतं, शांत राहता येतं, मीडियाला अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे. पुतळा एखाद्याचा निषेध करायचा आहे तर पुतळा जाळण्याचा देखील आपल्याला अधिकार आहे. देशाच्या अभिमानाची कुठली गोष्ट झाली असेल तर त्या झेंडा फडकवायचा आपल्याला अधिकार आहे. आर टी आय मध्ये आपल्याला प्रश्न विचारायचा अधिकार देखील या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये देण्यात आलेला आहे. तर एवढ्या बाबी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. फक्त काळजी आत्ता सांगितलं तसंच त्याच्यामुळे एकता आणि अखंडता देशाची भंग नाही पावली पाहिजे, सुरक्षा देशाच्या आणि व्यक्तीच्या सुरक्षिततेला कुठलाही धक्का लागला नाही पाहिजे, जनतेला त्रास नाही झाला पाहिजे, चारित्र्य कुठल्याही व्यक्तीच्या चारित्र्यावरती आपल्याला शिंतोडे उडवता येणार नाही, कोर्टाचा अवमान होणार नाही आणि विदेशी संबंध बिघडणार नाही. ह्या गोष्टीच्या मर्यादेत राहून आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. आता आपण पहिला कलम एकोणीस मधला पहिला <coughs> मुद्दा बघितला अभिव्यक्ती. आता दुसरा आहे तो सभा. बोलण्याचा अधिकार आहे तसाच सभा घेण्याचा अधिकार आहे. म्हणजे लोक एकत्र बोलावून बैठक घेणे किंवा सभा घेणे, त्यांच्यासोबत संवाद साधणे हा देखील आपल्याला अधिकार देण्यात आलेला आहे. पण ही सभा घेत असताना सभेमुळे, सभेमध्ये बोलण्यामुळे ह्या गोष्टीवरती कुठलाही परिणाम झाला नाही पाहिजे, ही दक्षता त्यांना घ्यावी लागते. म्हणजे मी जर सभा रस्त्यावरती घेत असेल आणि जर त्या सभेमुळे जर सगळं हे डिस्टर्ब होत असेल, सगळ्या काय म्हणतो त्याला ट्रॅफिकवरती त्याचा परिणाम होत असेल तर ते आपल्याला मान्य नाही, त्याच्यामुळे जनतेला त्रास होतो, तर अशी सभा घेता येणार नाही. सभेमध्ये ह्या सगळ्याच गोष्टीची काळजी घेतली पाहिजे तर ती सभा घेता येते. अभिव्यक्ती बोलता येते, बोलल्यानंतर सभा घेता येते. त्यानंतर आपल्याला सभा तिसरा आपल्याला जो काय दिलेला संघटन, संघटन म्हणजे एखादी संघटना तयार करता येते. जशी सभा घेतली, सभेमधून काही लोकांपर्यंत मेसेज गेले, आवडले आणि संघ संघटना किंवा संस्था स्थापन करायचं ठरलं तर ते आप-, तो आपल्याला अधिकार देण्यात आलेला आहे. म्हणजे मी कुठली संस्था स्थापन करू शकतो, एखादी संघटना स्थापन करू शकतो. मात्र ह्या सगळ्या गोष्टी करत असताना परत त्याच बाबी लक्षात घ्याव्या लागतील की त्या संघटनेमुळे किंवा त्या किंवा त्या संस्थेमुळे कुठल्याही आपल्या एकता किंवा अखंडता याच्यावरती कुठलाही परिणाम नाही झाला पाहिजे. ह्या सगळ्या बाबीची काळजी देखील आपल्याला ह्या संघटन करताना घ्यावी लागेल, हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे अधिकार आहेत पण या बाबीची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. त्याच्यानंतर संघटन करू शकतो, संस्था निर्माण करू शकतो. चौथा आपल्याला त्याच्यामध्ये भाग अधिकार जो दिलेला आहे तो म्हणजे देशामध्ये मी कुठेही संचार करू शकतो, कुठेही फिरू शकतो. मला वाटलं की बुवा मला आज क- काश्मीरला जायचंय, मला वाटलं आज कन्याकुमारीला जायचंय, मला कुठेही जायचं, कोकणात जायचंय, जिथे जायचंय त्या ठिकाणी मी कुठेही मी संचार करू शकतो, तो अधिकार दिलेला आहे. फक्त त्या संचारामुळं ह्या गोष्टीवरती कुठलाही परिणाम नाही झाला पाहिजे, ही बाब आपल्याला समजून घेतली पाहिजे. त्यानंतर संचार करतोय पण मला एका ठिकाणी कुठे जाऊन स्थलांतरित व्हावं लागलं आणि त्या ठिकाणी राहावं लागलं तर त्या ठिकाणी स्थायिक होण्याचा देखील अधिकार मला दिलेला आहे. म्हणजे कुठल्याही व्यक्तीला, मला म्हणजे मी या या अर्थानं की कोणतीही व्यक्ती, त्या व्यक्तीला हा अधिकार दिलेला आहे की तो आपल्या देशामध्ये कुठेही स्थायिक होऊ शकतो. बिहारचा माणूस मुंबईला राहू शकतो, मुंबईचा माणूस बिहारला राहू शकतो, किंवा कोकणातला माणूस इथे राहू शकतो, इथला माणूस कोकणात राहू शकतो. म्हणजे देशामध्ये कुठेही स्थायिक होण्याचा अधिकार प्रत्येकाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता त्या ठिकाणी स्थायिक तर झालो, पण स्थायिक झाल्यानंतर माझ्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे आणि म्हणून मला पोटा पाण्यासाठी संपत्ती निर्माण करण्याचा अधिकार देखील त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. संपत्ती निर्माण करायची म्हटल्यानंतर अशीच काही संपत्ती येणार नाही, <coughs> सॉरी अशीच काही संपत्ती येणार नाही, त्यासाठी मला व्यवसाय व्यापार करण्याचं स्वातंत्र्य देखील देण्यात आलेलं आहे. मी ज्या ठिकाणी राहायला जाईल त्या ठिकाणी मी संपत्ती निर्माण कर करेल आणि ती संपत्ती निर्माण करण्यासाठी मला व्यापार करावा लागेल, व्यवसाय करावा लागेल. मग मी त्या ठिकाणी एखादं दुकान चालू करेल, त्या ठिकाणी एखादा मॉल टाकेल, त्या ठिकाणी मी भाजी विकेल, त्या ठिकाणी मी आणखी भंगार विकेल, त्या ठिकाणी आणखी बाकी कुठलंही हॉटेल टाकेल, त्या ठिकाणी मी एखादी शाळा तयार करेल. म्हणजे कुठलंही कुठलाही व्यवसाय किंवा व्यापार मी त्या ठिकाणी करू शकतो. तर ह्या व्यापार आपल्याला या ठिकाणी करता येतो. परंतु या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की आता सध्या संपत्तीचा अधिकार जो आहे तो संपत्तीचा अधिकार काढून टाकलेला आहे, म्हणून कलम एकोणीस मध्ये संपत्तीचा अधिकार आता राहिलेला नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्हाला सभा घेण्याचं स्वातंत्र्य आहे, संघटना संस्था स्थापन करण्याचं स्वातंत्र्य आहे, संचार करण्याचं, देशात कुठेही संचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, कुठेही स्थायिक होण्याचं स्वातंत्र्य आहे. आता संपत्तीचा अधिकार तुमचा राहिलेला नाही, स्वातंत्र्य नाही. म्हणजे आता आपल्याला अगोदर काय होतं की माझं माझी संपत्ती कुणी घेऊ शकत नव्हतं, परंतु आता शासन काय करू शकतं की माझ्या संपत्तीचं जर त्यांना वाटलं तर ती संपत्ती आपली ते अधिग्रहण करू शकतात. म्हणून तो अधिकार जो आहे स्वातंत्र्य, ते स्वातंत्र्य जे आहे ते या ठिकाणाहून काढून टाकलेलं आहे आणि आपल्याला मात्र व्यापार करता येतो. तर असे एकूण सहा स्वातंत्र्य आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
मात्र ह्या सहा स्वातंत्र्याचा आपण आनंद घेत असताना किंवा त्याचा उपभोग घेत असताना ह्या गोष्टीवरची काळजी मात्र घ्यावी लागते. देशाची एकता आणि अखंडता याचा विचार करावा लागतो, सुरक्षेचा विचार करावा लागतो, जनतेला त्रास होणार नाही याचा देखील विचार करावा लागतो, एखाद्या चारित्र्याचं हनन होत असेल तर तो तोही विचार या ठिकाणी करावा लागतो, कोर्टाचा अवमान होणार नाही हाही विचार करावा लागतो आणि विदेशी संबंध यामुळे बिघडणार नाही हा देखील विचार आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. अशा पद्धतीनं स्वातंत्र्याच्या हक्कामधलं कलम एकोणीस अशा पद्धतीचं आहे आणि हे कलम माहिती झाल्यामुळे आपल्याला अनेक बाबी सुकर होतात, आपल्याला संविधानाचं महत्त्व कळतं, संविधानाचं सौंदर्य कळतं, कशा पद्धतीनं आपल्याला हे स्वातंत्र्य देण्यासाठी त्या लोकांनी धडपड केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण मुक्तपणे आज स्वतंत्रपणे स्वतंत्र भारत देशामध्ये आपण मुक्तपणे आपण श्वास घेऊ शकतो, जगू शकतो. जय संविधान. धन्यवाद.